दिवाळीच्या आधी घरात आणा या शुभ वस्तू, वाढेल सुख आणि समृद्धी. दिवाळी कार्तिक महिन्यातील अमावस्येच्या दिवशी साजरा होणारा हा सण सुख, समृद्धी आणि लक्ष्मी गणेशाच्या पूजेसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. यंदाच्या दिवाळीत देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सणापूर्वीच या शुभ वस्तू घरात आणा. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी चांदीचे नाणे. चांदी हे शुभ मानले जाते आणि घरात धनसंपदा आकर्षित करते. श्रीयंत्र. हे यंत्र लक्ष्मी देवीचे प्रतीक मानले जाते, ज्यामुळे घरात आनंद आणि समृद्धी टिकून राहते. गोमती चक्र. हे चक्र घरात ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते, ज्यामुळे धनवृद्धी होते. 2. समृद्धीसाठी धातूचा कासव. वास्तुशास्त्रानुसार घरात धातूचा कासव ठेवणे शुभ मानले जाते. हे घरात संपत्ती, समृद्धी आणि सौभाग्य वाढवू शकते. हे सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढवते आणि नकारात्मक ऊर्जा दूर ठेवते. योग्य दिशा. पितळ, सोने किंवा चांदीपासून बनवलेली कासवाची मूर्ती घराच्या उत्तर किंवा वायव्य दिशेला ठेवावी. 3. घरात आणा हे शुभ रोप. तुळशीचे रोप. हिंदू धर्मात तुळशीला विशेष महत्त्व आहे. हे रोप लावल्याने लक्ष्मी देवीचा आशीर्वाद सदैव मिळतो. योग्य दिशा. तुळशीचे रोप घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा उत्तर दिशेने ठेवावे, ज्यामुळे सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी या गोष्टी घराबाहेर काढा. दिवाळीच्या आधी घरातून काही वस्तू बाहेर काढणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण त्या वस्तू नकारात्मक ऊर्जेला चालना देतात. तुटलेले किंवा बिघडलेले घड्याळ. वेळेचे प्रतीक असल्याने बिघडलेले घड्याळ घरात अशुभ मानले जाते. अर्धवट फुटलेली काच. तुटलेली काच नकारात्मकता वाढवते. खराब झालेली भांडी, खराब झालेले इलेक्ट्रॉनिक्स वस्तू. अशा वस्तू घरात ठेवल्यास अनेक समस्या येऊ शकतात. या वस्तू घरी आणून आणि नकारात्मक वस्तू बाहेर काढून तुम्ही दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर घरात सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित करू शकता. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.